तुम्हाला विश्वास बसणार नाही, हे जे चिप्स आहेत पोह्यांचे आणि पोह्यांचे पापड जे मी बनवलेले आहेत हे सावलीमध्ये बनवलेले आहेत, घरातल्या फॅनखाली मी वाळवलेले आहेत. याला जरा देखील ऊन दिलेलं नाही आहे. तर तुम्ही बघू शकता दुप्पट ते फुलतात आहेत, इतके सुंदर झालेले आहेत. टेस्ट ते तुमची तुम्ही विचारूच नका, एवढी अप्रतिम होते आणि बनवायला अतिशय सोपे आहेत. हे बघा, हे पापडही मी सावलीतच वाळवलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान असा फुललेला आहे आणि खूप खुसखुशीत होतात, तेलकट तर बिलकुलही होत नाहीत. हे बघा, याला जरा देखील तेल नाही आहे आणि किती खुसखुशीत असे तयार झालेले आहेत. कसे बनवायचे ते तुम्हाला सांगते. इथे मी अडीच किलो पोहे घेतलेले आहेत. मी हे अडीच किलो पोह्यांचं पीठ तयार करून घेणार आहे. असं नाही आहे की आपल्याला लगेचच अडीच किलोचे पापड बनवून घ्यायचे आहेत. आपण पोह्यांचे पीठ तयार करून ठेवलं ना की आपण कधीही बनवू शकतो. आपल्याला वेळेनुसार आपण आपल्या सवडीनुसार बनवू शकतो. ह्याला बनवायला वेळ लागत नाही, उन्हामध्ये बसायची गरज पडत नाही आणि खूप कटकटही नसते ह्या पापडांची, सहज पटकन बनवले जातात. तुम्ही हिवाळ्यात, पावसाळ्यात, उन्हाळ्यात कधीही बनवू शकता असे हे पापड आहेत. म्हणून मी काय करते, मी आधीच तयारी करून ठेवते पिठाची. त्यामुळे हे जर पीठ घरात असेल ना पोह्यांचं तर आपण कधी पण पटकन बनवू शकतो. म्हणून म्हणजे मुलांना चिप्स वगैरे खायचे असतील ना तर तुम्ही हे असे पटकन बनवू देऊ शकता. तर आता मी हे सगळं मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. आता दोन अडीच किलो जर पीठ असेल ना तर तुम्ही पिठाच्या गिरणीतून पण दळून आणू शकता. आज मला वेळ नव्हता ना तर मी पण गिरणीतूनच दळून आणते. आता मिक्सरमधून काढतोय त्यामुळे काय करायचं, पिठाच्या चाळणीने चाळून घ्यायचं, म्हणजे जे काही जाड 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 कण असतात ना ते निघून जातात. हे बघा, हे जे साईडला जाड कण राहिलेले आहेत ना हे निघून जातात. गिरणीतून आणलं तर त्याची काही गरज पडत नाही. असं छान पीठ तयार करून घ्यायचं. मी सगळ्या पापडाचं आहे बघा असं अडीच किलोचं जवळजवळ मी पीठ तयार करून ठेवलेलं आहे. आता हा पापडखार आहे. हा पापडखार साधारण शंभर दीडशे ग्रामचा हा पापडखार आहे. याची पण तयारी करून घ्यायची, कारण की कसं आहे त्या वेळेला दुकानात पळण्याची वेळ नको यायला. त्यामुळे पापडखारही मिक्सरमधून बारीक करायचा आणि एका डब्यामध्ये भरून ठेवायचा. फार लागत नाही, अर्धा एक चमचाच पापडखार लागतो. पण हे पापडखार आणि पोह्यांचं पीठ जे आहे ना ते वर्षे वर्षे टिकून राहतं, त्याला काही ते काही खराब होत नाही तयार करून ठेवल्यानंतर. त्यामुळे पापडखारसुद्धा असा मी मिक्सरमधून बारीक करून घेतला, त्याची पावडर करून घेतली आणि हे डब्यामध्ये भरून ठेवणार. मी काय करते, हे पोह्यांचं पीठ, पापडखार वगैरे ना याची तयारी आधीच करून ठेवते. म्हणजे कधी पण चिप्स वगैरे बनवायचे झाले किंवा काही असं वेगळा आयटम बनवायचा झाला ना, पटकन आपण हेच बनवू शकतो आणि कुसकुशीतही होतो खूप छान. आता मी हे असंच डब्यामध्ये भरून ठेवून देते. आता प्रमाणामध्ये मी तुम्हाला परफेक्ट प्रमाण सांगते कसं घ्यायचं ते. तर आता मी इथे एक कप पोह्यांचं पीठ घेतलेलं आहे. आता एक कप पोह्यांच्या पिठाला दोन कप पाणी घ्यायचं आहे. तुम्ही जर वाटी वापरणार असाल तर एक कप वाटीला दोन वाट्या पाणी घ्यायचं आहे. आणि तुम्हाला इथं सांगते की शक्यतो एका कपाचेच पहिल्यांदा बनवून बघा व्यवस्थित कसे होतात ते. म्हणजे कसं होणार तर शंभर टक्के आहे, पण ते कोरडं पडायला नाही पाहिजे म्हणून. आता इथे मी एक चमचाभर तिखट घालून घेतलेलं आहे. तिखट जास्त घालायचं नाही, जास्त घातलं ना तर मग घशाला ठसका लागतो Papad खाताना, म्हणून तिखट फार जास्त घालायचं नाही. ह्याच्यामध्ये एक चमचाभर मी हिंग घालून घेतलेला आहे, अर्धा चमचा पापडखार घालून घेतलेला आहे आणि मीठ चवीप्रमाणे घालून घेतलेलं आहे. आता हे जे पाणी आहे ना हे छान खळखळवून उकळवून घ्यायचं, म्हणजे काय होतं गरम गरम पाणीच आपल्याला त्या पिठावर घालायचं आहे. हे बघा छान असं उकळवून घ्यायचं हे पाणी. उकळतं पाणी पिठावर घातलं ना की त्याच्या वाफेनेच पीठ शिजतं, त्यामुळे हे आता उकळतं पाणी जे आहे ते आपण आपल्या पिठावरती घालून घेऊयात. खूप सोपं आहे बनवायला, फार वेळ लागत नाही, फक्त आहे ना पटापट करावं लागतं. गरम गरमच आपल्याला Papad लाटावे लागतात, त्यामुळे जरा फास्ट आहे प्रोसेस जरा, त्यामुळे थोडं थोडं करायचं, जास्त एकदम भिजवायचं नाही पीठ. हे बघा, आणि भिज पीठ भिजवायला फार वेळ लागत नाही, लगेचच पीठ भिजून तयार होतं. आता तुम्हाला वाटलं असेल इथं पाणी खूप जास्त झालेलं दिसतंय, पण हे बघा बिलकुलही पाणी जास्त होत नाही, कारण की पोहे जे असतात ना ते पाणी भरपूर शोषून घेतात, त्यामुळे पाणी होत नाही व्यवस्थित. हे परफेक्ट प्रमाण आहे, एक वाटी पोह्याचं पीठ आणि दोन वाट्याचं पाणी. हे बघा सगळं पीठ पाणी आपलं पोह्यांनी ऑब्झर्व करून घेतलेलं आहे. आता हे एकदम गरम आहे, त्यामुळे एक पाच मिनटं ह्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे आतमध्ये वाफेवरती हे पीठ अजून छान शिजून तयार होतं. पण अगदी पाचच मिनटं ठेवायचे, आपल्याला पीठ गार करायचं नाही आहे. हे पीठ जर गार झालं ना की मग Papad व्यवस्थित लाटता येत नाही, हे लक्षात ठेवा तुम्ही. त्यामुळे पीठ थोडंच मळायचं आणि गरम गरमच Papad लाटायला घ्यायचे, तेव-, तेवढं फास्ट आपल्याला काम करायचं असतं. आता ह्याच्यावरती मी झाकण ठेवून घेतलेलं आहे, अगदी पाच मिनटं थांबून मग हे काढून घ्यायचं झाकण. हे बघा आता हे जे पीठ आहे ना, आता तुम्हाला मी एक आयडिया सांगते. हे पीठ आपण एक प्लॅस्टिकची पिशवी घ्यायची आणि त्या पिशवीमध्ये हे सगळं पीठ काढून घ्यायचं आणि छान आपण मळून घ्यायचं. पूर्वी काय व्हायचं, खलबत्ता असायचा. आता तुमच्या घरामध्ये जर का खलबत्ता असेल ना, सरळ हे पीठ खलबत्त्यात घालून छान कुटून घेऊ शकता तुम्ही. पण आता माझ्याकडे पण खलबत्ता नाही आहे आणि मला तरी वाटतं बऱ्याच ठिकाणी नसेल खलबत्ता, कारण की आता फ्लॅट सिस्टीममध्ये तशी खलबत्ता नसतो. त्यामुळे हे ही आयडिया एक तुम्ही करू शकता. प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये पीठ घालायचं आणि ह्याच्यावरती असं ग्लासनी किंवा कुठल्या तरी वाटीने ना असं छान दाबून घ्यायचं. आता पीठ गरम आहे ना, त्यामुळे हात लगेच आपण लावू शकत नाही. थोडं कोमट झालं ना की मग आपण हाताने ते दाबून घ्यायचं. हे बघा एकदम सगळं छान असं एकजीव झालं पाहिजे, त्यामुळे व्यवस्थित असं छान कुटून घ्यायचं हे पीठ. हे बघा असं छान कुटता येतं आणि व्यवस्थित मळून घ्यायचं. हे पीठ बिलकुलही प्लॅस्टिकला चिटकत नाही. तुम्ही बघितलं असेल याच्यामध्ये आपण कुठेही तेल वापरलं वापरलेलं नाही आहे, तेलाची गरजच पडत नाही याच्यामध्ये आणि चिटकत तर बिलकुलच नाही. उडदाच्या पापडांचं कसं असतं की नाही का आपण खूप जास्त कुटावं लागतं आणि खूप ताकद लावावी लागते, तसा हा प्रकार इथे काहीही नसतो. फक्त व्यवस्थित मळलं गेलं पाहिजे आणि थोडंसं फास्ट गरम गरमच आपण पीठ लाटेपर्यंत ठेवलं पाहिजे. जरा थोडंसं फास्ट करावं लागतं, बाकी ह्याच्यामध्ये काही वेगळी मेहनत नाही आहे. हे बघा आता हे छान थोडंसं एक दोन मिनटं मळून मग ह्याचे दोन भाग करून घेणार आहे मी आणि त्याचे लाट्यांची तयारी करून घेणार आहे. हे बघा हे छान असं व्यवस्थित मळलं ना की ह्याचे दोन भाग करायचे.
आता आपण लाट्या, आता तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल लाट्या आपण कशा हे करतो. ह्याचे असे आता आधी हा दुसरा जो भाग आहे तो प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवायचा, नाहीतर तो गार होऊन जाईल. आणि मग हा एक भाग जो आहे ना तो त्याची आपल्याला लाटी करायला घ्यायची. तर आता तुम्हाला सगळ्यांना आता सगळ्यांचीच पद्धत हीच आहे लाटी करण्याची, ती काही वेगळी पद्धत नाही आहे. त्या सगळेजण बनवतात त्याच पद्धतीने मीही इथे लाट्या बनवून घेणार आहे. तर काय करणार आहे, असं त्याचं वर्तुळाकार असं लांबडा गोल तयार करणार आहे, हे बघा, आणि त्याच्या लाट्या पाडून घेणार आहे. हे तर सगळ्यांनाच माहिती आहे ही गोष्ट. तर त्याप्रमाणे आपण आपल्या लाट्या पाडून घ्यायच्या. आणि हे पीठ कुठेही उघडं ठेवायचं नाही, झाकूनच ठेवायचं शक्यतो. आता सुरीने मी इथे ह्या लाट्या पाडून घेते आहे. खूप सोपं आहे बनवायला, लहान मुलांना पण प्रचंड आव आवडू शकतो, टेस्टला पण अप्रतिम आहे. आता पावसाळा आलेला आहे, पावसा पाऊस पडला की काहीतरी तेलकट असं तळणीचं खावंसं वाटतं, त्या तुम्ही हे Papad तळून घेऊ शकता. चिप्ससारखे पण बनवू शकता तुम्ही, पापडच बनवायला पाहिजे असं काही नाही. मी इथे आज दोन्ही प्रकारे तुम्हाला दाखवते, पापडही बनवून दाखवणार आहे आणि चिप्स पण बनवून दाखवणार आहे. तर कसं आहे की पटकन बनवून तयार होतात आणि एक एकीचंच काम आहे, याच्यासाठी आपल्याला दुसऱ्या कोणाची मदत घ्यायची गरज पडत नाही. हे बघा, आता ह्या अशा मी लाट्या तयार करते. आता ह्या लाट्या तयार करून झाल्या ना की ह्या लगेच डब्यामध्ये घालून ठेवायच्या, कोरड्या होता कामा नयेत, म्हणून व्यवस्थित लाट्या तयार करून झाल्या ना की त्या डब्यामध्ये घालायच्या आणि एक दोनच लाट्या वर ठेवायच्या. लाटून झालं की मग परत दोन लाट्या काढायच्या, असं करायचं. थोडंसं म्हणजे वेळमोडं काम आहे, पण कसं आहे, लाटी जर का आपली को गार झाली ना एकदमच तर ती <clears throat> sorry गार झाली ना एकदमच तर ती लाटता येणार नाही. म्हणजे नाही का असं पापडाला असं वरून अशा भेगा पडतात, लाटला जात नाही Papad, तसं होतं. आता लाटताना काय करायचं, प्लॅस्टिकची पिशवी घ्यायची, त्याच्यावर लाटी ठेवायची आणि दुसरी पिशवी त्याच्यावर घालायची आणि मग हा Papad असा लाटून घ्यायचा. आत्तासुद्धा मी याला तेल लावलेलं नाही आहे बिलकुलच, कारण की तेलाची तशीही काही गरज पडत नाही. हे बघा, हे असे Papad लाटून घेतला मी हा व्यवस्थित. ह्या बिलकुलही चिटकत नाही ह्याला पिशवीला आणि ह्याला पीठही लावण्याची गरज पडणार नाही आणि पटकन होऊन जातं. असं एखादी पिशवी फाडायची आणि दोन्ही बाजूनी हे छान असं फाडून असं मध्ये लाटी ठेवून लाटून घ्यायचं. हे बघा, छान असा पातळ Papad तयार झालेला आहे. तर हा वरचं हे काढून घ्यायचं आणि मग तो उलटा करायचा मोठ्या प्लॅस्टिकच्या पिशवीवरती आणि वरची पिशवी काढून घ्यायची. हे बघा, मी एका मोठ्या प्लॅस्टिकवरतीच हे सगळे Papad घालून घेते आहे. हे बघा, थोडंसं वरून हात फिरवायचा आणि असा अल्लाद Papad काढून घ्यायचा, लगेचच निघतो Papad. हे बघा, पटापट होतात, वेळ लागत नाही आणि छान होतात. फक्त एक ते दीड दिवस कॉन्स्टंट फॅनच्या खाली हे ठेवून द्यायचं, लगेचच वाळून जातात. हे बघा, एवढे Papad मी तयार केले, हे एका वाटीत तयार केले. मग मी अजून एक वाटी पीठ भिजवलं आणि त्याचं तुम्हाला सांगते, हे आता सगळीचं सोऱ्या आहे ना आपला, त्याच्यामध्ये ही अशी एक ताटली मिळते बघा, ही ताटली घ्यायची, सोऱ्या लावून घ्यायचा. ही खूपच सोपी पद्धत आहे, Papad लाटायची पण गरज नाही तुम्हाला. आणि असं भिजवलं ना पीठ की डायरेक्ट सोऱ्यामध्ये घालायचं व्यवस्थित भिजवून. आणि मग हे बघा, तुम्हाला आता ह्याचं झाकण लावून हे ह्याचे छान चिप्स पडतात. हे बघा, आणि ह्याला काही ताकद पण लावायची गरज पडत नाही आणि फटाफट होतात. तुम्ही पापडाच्या भंद्यात न पडता हे अशा पद्धतीने केलं ना तर पटापट होतात आणि सहज आणि वाळतात पण पटकन, कारण की पातळ होतात बघा एकदम छान, त्यामुळे छान वा पटकन वाळतात. आणि हे मुलांनाही खायला असं म्हणजे वेगवेगळं असं आकाराचं छान वाटतं बघायला. Papad म्हणजे तो ठरलेलाच असतो, तो Papad आहे. तर हे चिप्स म्हणून मुलं छान खाऊ शकतात आणि ह्याला तेल बिलकुलही राहत नाही असं तळल्यानंतर, त्यामुळे पौष्टिकही आहे आणि घरचाही पदार्थ आहे. बाहेरून चिप्स विकत आणण्यापेक्षा तुम्ही असं बनवू शकता. हे बघा, मी सगळे चिप्स असे बनवून घेतले एका वाटीमध्ये. आता हे एक दिवस वाळले की मी तळून घेणार. तुम्हाला ही Recipe कशी वाटली मला नक्की सांगा. तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडतात की नाहीत ते. मला तुमची कमेंट आली की फार आवडतं आणि तुम्ही कुठल्या एरियातून माझ्या रेसिपीज बघताना हेही मला सांगा. हे बघा, इतके छान Papad तयार झालेले आहेत. खूप सोपी पद्धत आहे, वाळल्यानंतर खूप छान लागतात. एकदा नक्की ट्राय करा. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.